लोकसभा सार्वत्रिक निवडणूक E V M V V PAT प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस एस एन एम विद्यालयात संपन्न. दोनशे अडुसष्ट कणकवली विधानसभा मतदारसंघातील केंद्र क्रमांक एकशे नव्याण्णव व दोनशेमधील मतदारांसाठी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी नव्यानेच उपयोगात आणली जाणारी व्ही व्ही पॅट मशीनद्वारे कसे मतदान होते याचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रसंगी खारेपाटण मंडल अधिकारी श्रीमती एस आर बावलेकर, खारेपाटण तलाठी श्रीमती अरुणा जयनवार, सेठ नमा विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री संजय सानप, सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आत्माराम कांबळे, शिवसेना नेते व सामाजिक कार्यकर्ते श्री मंगेश गुरव, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री संतोष राऊत, खारेपाटणचे कोतवाल श्री प्रथमेश गुरसाळे, विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सदर प्रशिक्षणात सुरुवातीला डिजिटल स्क्रीनवर मतदान व लोकशाही दृढीकरणासाठी देशातील विविध ख्यातनाम व्यक्तींचा समावेश असणारी चित्रफीत दाखवली. तदनंतर मंडल अधिकारी श्रीमती एस आर बावलेकर यांनी प्रत्यक्ष मतदान करताना वापरात येणाऱ्या कंट्रोल बॅलेट व व्ही व्ही पॅट मशीनची माहिती दिली.
तर भारत कमिशनच्या आयोग च्या सूचनेप्रमाणे आज या ठिकाणी केंद्र क्रमांक एकशे नव्याण्णव आणि केंद्र क्रमांक दोनशे खारेपाटण या दोन केंद्रांवर व्ही व्ही पॅट डेमो कार्यक्रम दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आपण हा व्ही व्ही पॅट डेमो म्हणजे काय आहे त्याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते. आपल्या रेग्युलरच्या इलेक्शनच्या वेळेला आपल्याला ह्या दोन मशीन असतात, ह्याला बॅलेट युनिट म्हणतात आणि याला कंट्रोल युनिट म्हणतात. पण या वेळेला येत्या आपल्या लोकसभा इलेक्शनला हे एक मशीन त्याच्यामध्ये अटॅच केलेलं आहे, ह्याला व्ही व्ही पॅट असे म्हणतात. व्ही व्ही पॅट म्हणजे काय, ज्या वेळेला इथे तुमचं प्रत्यक्ष ज्या वेळेला वोटिंग चालतं त्यावेळेला इथे तुमच्या उमेदवारांच्या नावाची हे दिलेले असते आणि तुम्ही या ठिकाणी वोटिंग करता. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या उमेदवाराला इथे वोटिंग करता त्यावेळेला ते तुम्ही दिलेलं मतदान तुमच्याच उमेदवाराला गेलं की नाही याचं खरं प्रात्यक्षिक ही मशीन दाखवते. ज्यावेळेला तुम्ही इकडे ह्या तुमच्या उमेदवारासमोरचं निळं बटन प्रेस करता त्यावेळेला या ठिकाणी या मशीनमध्ये पाहिल्याच्या नंतर इथे त्या उमेदवाराच्या नावाच्या चिन्हाची इथे स्लिप पडते आणि ती स्लिप तुम्हाला इथे सात सेकंद दिसणार. सात सेकंद झाल्याच्या नंतर ती स्लिप कट होणार आणि ह्या मशीनमध्ये ती सील बंद राहते. म्हणजे कसं, आपण ज्या उमेदवाराला आपल्या वोटिंग करतोय ते केलेलं मतदान आपल्याच उमेदवाराला पडलेलं आहे याचं पूर्णपणे प्रात्यक्षिक ही मशीन तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी आम्ही डेमो दाखवणार आहे तुम्हाला, तुम्ही एक एक वोटिंग करून बघा.
हां, तुमका दिसू दे, तुमका दिसू दे.
थांब.
आता इकडे
हां, हे तेच दिसतंय का बघा.
इथे दिसलं का बघा, ती स्लिप तयार झाली.
हां, एक मिनटं थांबली का बघा ती.
सात सेकंद थांबणार
सात सेकंद.
आम्ही ते वोटिंग करताना तिथे दाबा, परत येते का? हा, पडली. ओके.
आणि ती
परत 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 फोन
हां,
पडल्याच्या नंतर इकडे
करतो
तो
बीप चालू.
सर.
कांबळे साहेब तुम्ही करा.
सर.
थांबा सर, थांबा.
तुम्ही थांबा सर.
थांबा, म्हणजे काय
आता
ते मध्ये एकदा इम्प्लिमेंट केलं होतं एकदा.
आरोप करायचा प्रश्न.
हां,
के काय आहे? आर आर ना?
हातात ते
ते आलं काय
के के
सगळीकडे पाहिजे.
बघा, आलं ना?
के आला की आणि पडतंय का बघूया.
ट्रायल बेसवर त्यावेळेला केलेली असणार. हम्म. तेव्हा व्ही व्ही पॅट.
ठीक आहे.
स्लिपच पडते आत.
हा, स्लिप आतमध्ये पडून ती
म्हणजे काय?
भरलाय ना उमेदवार.
बी.
सोडा सोडा सोडा.
नाही नाही, अजून नाही.
झालं झालं झालं, आलं.
झालं झालं झालं, आलं आलं आलं.
आले आले.
जा कर.
येस, हा मग विद्यार्थी विद्यार्थी
जा कुठलं येतं?
आता बघ इकडे.
संजय.
झालं. चांगलं आवडीचं चिन्ह तुझ्या.
पुढील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत व्ही व्ही पॅट मशीनचा नव्यानेच समावेश होणार आहे. यामुळे मतदारास आपण कोणत्या उमेदवारास मत दिले ते संबंधित उमेदवारासच मिळाले की नाही हे स्लिपच्या माध्यमातून व्ही व्ही पॅट मशीनमध्ये पाहता येणार आहे. यामुळे मतदानाची पारदर्शकता वाढणार आहे. यावेळी विविध मतदारांनी मतदानाचे प्रात्यक्षिकही केले. सदर प्रशिक्षणाचा व प्रात्यक्षिकाचा लाभ खारेपाटणमधील केंद्र क्रमांक एकशे नव्याण्णव व दोनशेमधील मतदारांना होणार आहे.